संत तुकोबारायांचा पालखी सोहळा देहूपासून ते पंढरपूरकडे जाताना, पाटसपासून ते बारामतीपर्यंत जाताना मध्ये ज्या रांगोळीच्या पायघड्या घातल्या जातात त्या पायघड्या रांगोळीच्या भैरवनाथ विद्यालय खुटबावचे भैरवनाथ माध्यमिक विद्यालय यांच्यातर्फे घातल्या जातात. तुम्ही पाहू शकताय रांगोळ्या कशा प्रकारे ते पायघड्या घालतात, तुम्ही पाहू शकताय. दरवर्षी गेली सलग 24 वर्षे यांची सेवा सुरू आहे रांगोळ्याच्या पायघड्यांची, तुम्ही पाहू शकताय. तर याविषयी अधिक माहिती आपण महाविद्यालयाच्या शिक्षिका आहेत त्यांच्याकडून जाणून घेत. मॅडम, काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही रांगोळीच्या पायघड्यांची सेवा देताय?
रामकृष्ण हरी. भैरवनाथ शिक्षण मंडळ खुटबाव यांच्या संयुक्त विद्यमाने माझ्या शाळेच्या विद्यार्थिनी गेली 24 वर्ष निरंतर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखीसमोर रांगोळ्यांच्या पायघड्या घालत असतात. तुम्ही पाहत असाल रस्त्याने विद्यार्थिनींनी स्वतः रांगोळ्यांच्या वेगवेगळ्या रांगोळ्या काढून, छोट्या मोठ्या रांगोळ्या काढून तो तुकाराम महाराजांच्या पालखीसमोर त्या ठिकाणी रांगोळ्या काढलेल्या आहेत. रस्त्याने जात असताना वेगवेगळे वारकरी आपल्याला भेटत असतात. चालून दमून त्यांचे पाय दुखत असतील, अंग दुखत असेल, परंतु आमच्या विद्यार्थिनींनी काढलेल्या रांगोळ्या पाहून त्यांच्या मनातील थकवा जो असतो तो दूर होतो. गेली 24 वर्ष आम्ही ह्या रांगोळ्या काढत असतो. जाताना येताना वारकऱ्यांशी आमची ओळख झालेली आहे. पुढच्या वर्षी जेव्हा आम्ही त्या वारकऱ्यांना भेटतो त्यावेळेला ते आम्हाला ओळख देत असतात. आम्ही त्यांच्याशी गप्पा मारत असतो आणि त्यांच्याबरोबर आम्ही चर्चा करत असतो. तर आमच्या शाळेचे अध्यक्ष श्री मान्य श्री माजी आमदार रमेशप्पा थोरात यांचं मार्गदर्शन, तसेच आमच्या शाळेतील आमचे मार्गदर्शक श्री फाजगे सर यांचं आम्हाला सतत मार्गदर्शन लाभत असतं. आणि माझ्या शाळेतील वेहास विद्यार्थिनी, 9वी 10वीच्या विद्यार्थिनी संत तुकाराम महाराजांच्या पालखीसमोर रांगोळ्याच्या पायघड्या घालतात. अशी आमची ही सेवा सतत चालूच राहणार आहे आणि कुठलाही कंटाळा न करताना माझ्या विद्यार्थिनी रांगोळ्यांच्या पायघड्या घालत राहणार आहेत.
आपल्यासोबत या रांगोळीच्या पायघड्या घालणाऱ्या विद्यार्थिनी सुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांच्या काय भावना आहेत. काय सांगाल?
खूप छान वाटतं, खूप छान वाटतं. सगळे जे वारकरी असतात ते खूप दमलेले असतात. रांगोळी पाहून त्यांना उत्साह येतो. आमची शाळा भैरवनाथ विद्यालय खुटबाव, त्या शाळेमधून आम्ही आज 24 वर्ष झालं रांगोळी काढतोय. आम्हाला खूप आनंद वाटतो.
तर अशा प्रकारे हे भैरवनाथ माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी रांगोळीच्या पायघड्या घालून संत तुकोबाराय पालखीचा सोहळ्याचे हे स्वागत केलेले आहेत. टॉक इंडियासाठी रवी देसाई, दौंड.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.